Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून तडीपार करण्यात आलेल्या अट्टल गुन्हेगाराला गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांना यश आले असून त्याला भीमनगर जेल रोड, नाशिक रोड येथून ताब्यात घेण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक शहर व नाशिक ग्रामीण भागातून तडीपार करण्यात आलेला आरोपी मयूर अनिल जानराव हा भीमनगर जेल रोड, नाशिक रोड इथं वावरत असल्याची माहिती दिनांक 22/6/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मिळाली असता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून जेल रोड, नाशिक रोड येथून त्याला अटक केली असून पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.